जिजाऊ संस्थेमार्फत अनेक असे लाभार्थी आहेत ज्यांचं आयुष्य जे आहे ते बदललंय. खरं तर जिजाऊ संस्थेबद्दल प्रत्येक जणच कौतुक करताना पाहायला मिळतोय. फक्त मुरबाडच नाही, फक्त पालघरच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात जिजाऊ संस्थेची ख्याती आपल्याला पाहायला मिळते. बदलापूर शहरात देखील असे असंख्य लाभार्थी आहेत ज्यांचं शस्त्रक्रिया जी आहे ती अतिशय मोफत झाले. आपल्यासोबत काही आणखीन रुग्ण आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आजी, कधी झालं होतं तुमचं ऑपरेशन?
झालं पाच सहा महिने झाले.
कशा प्रकारची डॉक्टरची सर्व्हिस भेटली आणि कशा प्रकारे काय सांगाल?
सगळं व्यवस्थित आहे, खाणं पिणं सगळं व्यवस्थित आहे.
संपूर्ण निशुल्क दरात होतं, पैसा काहीच नाही घेतला?
काहीच नाही, एक रुपया नाही, व्यवस्थित. सकाळी नाश्ता, दुपारचं जेवण, परत गाडीमध्ये त्याने बसून आणलं. ऑपरेशनला व्यवस्थित, चक व्यवस्थित सगळं केलं बरोबर.
अं, निलेश सांबरेंबद्दल काय सांगाल? त्यांचं ते हॉस्पिटल आहे आणि अतिशय मोफत दरात ते सर्व उपचार करतात, त्यांच्याबाबत काय सांगाल?
नाही, ते बी नाही होते. ते आले होते सकाळी, त्याने बघितलं काय व्यवस्था आहे, जेवण खावण काय नाही. आम्ही सांगितलं सगळी व्यवस्था आहे, कपा म्हणजे खाणं पिणं, कपडा लत्ता, राहायची सोय व्यवस्थित.
आता ते खासदारकीसाठी उभे आहेत, तुम्हाला काय वाटतं, ते निवडून यायला पाहिजे?
पाहिजे ना यायला, एवढी सेवा करता तर यायला तर पाहिजेच ना मग.
निश्चितच. जर आपण पाहिलं तर जनसामान्यांची प्रतिक्रिया आहे की जनतेची सेवा करणारा व्यक्ती जर निवडून आला तर प्रत्येकाला आनंदच होणार. तुर्तास इतकंच, धन्यवाद.